सादर करत आहे. माझा पहिलाच प्रयत्न आहे कविता सादरीकरणाचा. आणि ही जी कविता लिहिली आहे ती म्हणजे 20 वर्षापूर्वी जी परिस्थिती होती की मुलगाच हवा, सगळ्यांना असं वाटत होतं की आपल्याला मुलगाच असायला हवा, मुलगाच असायला हवा. आणि ह्या मुलग्याच्या हव्यासापोटी बऱ्याच अशा कळ्या ह्या जन्माच्या आधीच खुडल्या जात होत्या. आणि आज ही परिस्थिती अशी बदलली असं नाही वाटत आहे. आणि आजही थोड्याफार प्रमाणात ही परिस्थिती अजूनही तशीच आहे. कारण आज जेव्हा नवीन जोडपं जेव्हा लग्न झालेलं असेल, त्याला नव्या पाहुण्याची चाहूल लागते, तेव्हा देखील पहिल्यांदा हाच वाक्य येतं तोंडातून की बाबा मुलगा झाला की बरं होईल, सुटलो आपण. पण असं जेव्हा हे वंशाचे हे लखलखीत दिवे असतात, ते जेव्हा चांगल्या पद्धतीने उच्च असे दिवे लावतात, तेव्हा त्या खुडलेल्या कळ्यांची किंमत खऱ्या अर्थाने कळते. आणि म्हणून त्यासाठी ही जी सामाजिक परिस्थिती जी टोचणी लावून गेली मनाला, आणि त्यावर आधारित ही कविता आहे. लग्न झालं पोरीचं नवं नवं, लग्न झालं पोरीचं नवं नवं, साऱ्यांना वाटू लागलं आता मूल हवं. लग्न झालं पोरीचं नवं नवं आणि साऱ्यांना वाटू लागलं आता मूल हवं. आजोबा आजींना नातू हवा पहिला, आजोबा आजींना नातू हवा पहिला, म्हणाले नात नको आम्हाला. लग्न झालं पोरीचं नवं नवं, साऱ्यांना वाटू लागलं आता मूल हवं. आजी आजोबांना नातू हवा पहिला, म्हणाले नात पहिली नको आम्हाला. आणि त्यांच्या पायी भेद करावा लागला आईला, आणि त्यांच्या पायीच भेद करावा लागला आईला. आणि तीही म्हणाली मग मुलगाच हवा मजला. त्यांच्या पायी भेद करावा लागला आईला आणि मग तीही म्हणाली मुलगाच हवा मजला. पोरा तुझीच होती सर्वांना आस, पोरा तुझीच होती सर्वांना आस, आणि त्याच आशेवर त्या माऊलीने काढले 9 मास. पोरा तुझीच होती सर्वांना आस आणि त्याच आशेवर काढले त्या माऊलीने 9 मास. पाडव्याच्या मुहूर्तावर तुझा जन्म झाला, पाडव्याच्या मुहूर्तावर तुझा जन्म झाला आणि सर्वजण म्हणाले पोरगा बापावरच गेला. पाडव्याच्या मुहूर्तावर तुझा जन्म झाला आणि सर्वजण म्हणाले पोरगा बापावरच गेला. आनंदापायी साखर पेढा वाटला गावाला, आनंदापायी साखर पेढा वाटला गावाला आणि घरादारात गुलाल उधळला. असा वंशाचा तू लखलखीत दिवा, असा वंशाचा तू लखलखीत दिवा, जाऊन पोचलास कुठल्या रे गावा. असा वंशाचा तू लखलखीत दिवा, जाऊन पोचलास कुठल्या रे गावा. अभ्यासात तुझा खालून पहिला नंबर, अभ्यासात तुझा खालून पहिला नंबर, व्यसनाच्या आणि तुझ्या नात्यात उरलं नाही अंतर. अभ्यासात तुझा खालून पहिला नंबर, व्यसनाच्या आणि तुझ्या नात्यात उरलं नाही अंतर. बापानं रक्ताचं पाणी केलं, बापानं रक्ताचं पाणी केलं, काळजीनं आईला वेड लागलं. बापानं रक्ताचं पाणी केलं, काळजीनं आईला वेड लागलं. बापाची तुला वाटली नाही कदर आणि तुला दिसला नाही अश्रूनं भिजलेला पदर. बापाची तुला वाटली नाही कदर आणि तुला दिसला नाही अश्रूने भिजलेला पदर. सर्वांना इतका दिलास तू ताप, सर्वांना इतका दिला तू ताप, अरे पोरा कुठे फेडशील हे पाप. सर्वांना इतका दिलास तू ताप, अरे पोरा कुठे फेडशील हे पाप. लख दिव्यापेक्षा तेव्हा आई मनास म्हणती, लख दिव्यापेक्षा तेव्हा आई मनास म्हणती, बरी झाली असती मिनमिनती पणती. लख दिव्यापेक्षा तेव्हा आई मनास म्हणती, बरी झाली असती मिनमिनती पणती. चार दिवस जरी सोबत असती तरी चार जन्माला पुरेशी माया दिली असती. चार दिवस जरी सोबत असती तरी चार जन्माला पुरेशी माया दिली असती.